महाराष्ट्रातील वस्तू आणि सेवा कर (GST) विभागातील कर्मचाऱ्यांनी पदोन्नती, विनंती बदल्या, वेतनवाढ आणि शासकीय लाभाच्या मागण्यांसाठी आंदोलन केले आहे. या पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी Nagpur येथील हिवाळी अधिवेशनात सरकारची भूमिका स्पष्ट केली.
GSTच्या बद्दल खरं आज इकडचंही अधिवेशन आहे, GST काउन्सिलची पण आज महत्व जैसलमेरला मिटिंग त्या ठिकाणी चालू आहे, परंतु त्याच्याकरता दुसरा प्रतिनिधी सरकारच्या वतीनं आम्ही त्या बाबतीमध्ये पाठवलेला आहे. अधिकारी सगळे तिकडे गेलेले आहेत, परंतु ज्याने म्हणजे मुंबईला गेल्यानंतर संबंधित GST कमिशनरला बोलून कशाबद्दलचं उपोषण आहे, कारण मला पण अजून त्याच्याबद्दलची माहिती मिळाली नाही, परंतु आपण माहिती दिली. संसद सभागृहामध्ये सन्माननीय सदस्यांनी दिलेली माहिती खरी असते असं समजून आपण पुढचे निर्णय घेतो. त्या पद्धतीनं त्यांचे प्रश्न सोडवण्याच्या करता निश्चितपणे सकारात्मक भूमिका ही सरकारकडनं त्या बाबतीमध्ये घेतली जाईल, हे मी सभागृहाला अवगत करू इच्छितो.